श्री गुरुचरित्र कध्याय कथा कथासार मित्रसह सह राजाची कथा चांडाल स्त्रीचा उद्धार गणेशाय नम नामधारक सिद्धाला मुने मला गोकर्ण क्षेत्रा महात्म्य सामगरी एखादी पुरातन कथा संगा सिद्ध पूर्वी इक्श्वाको वंशात मित्रसह नावाचा राजा होऊन गेला एके दिवशी तो मृगेसाठी अरण्यात गेला असताना त्याच्या हातून एका दैत्याचा वध झाला त्याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्य रूपाने राजधानीस आला त्याने राजगृहात आचायाचे काम मिळविले एकदा पितृश्राद्धासाठी राजाने वसिष्ठांसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलाविले होते ती संधि साधुन आचाया ने नरमांस स्वयंपाक बनविला वो अरण्यात निघुन गेला अंतर्ज्ञा वशिष्ठानी भाजे असल्याचे अल्ले तत्का ओखले तू ब्रह्मराक्षस होशील असा शाप राजाला दिला आपली का ही, ही चूक नस्ता वशिष्ठानी आपल्याला शाप दिला दिलान तो ही तलहतावर पानी घेवन प्रतिशाप देस उद्युक्त झाला। पण त्याच्या राणीने मदयंतीने त्याची समजूत काढली त्याला परावृत्त केले राजाने ते पापसंकल्पयुक्त जल स्वतःच्या पावलांवर टाकले राणी वसिष्ठांना शरण गेली पतीसाठी उप शाप देण्याची त्यांना विनंती केली तुझ्या पतीला बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून वसिष्ठ निघून गेले मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागला ब्रह्मराक्षस झालेला राजा भुकेने नेहमी व्याकुळ असे तो पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असे एके दिवशी त्याने वनातून जाणाया ब्राह्मण दांपत्यास पाहिले त्याने ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्याला शाप दिला हे नराधमा तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली तू वसिष्ठ ऋषींच्या शापाने ब्रह्मराक्षस झाला आहेस बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तू जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल ब्राह्मणीने आक्रोश करीत पतीच्या अस्थि गोळा केल्या आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपविले बारा वर्षांनी मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतला त्याला सुखरूप पाहून राणीला खूप आनंद झाला राजाला ब्राह्मणीच्या शापाची धास्ती वाटत होती म्हणून तो राणीला भेटण्याचे टाळत असे मदयंतीला ते खटकले तिने राजाला समक्ष भेटून विचारणा केली त्याने तिला ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा पतिसौख्य नाही व आता संतान संतानसौख्यही लाभणार नाही म्हणून राणी निराशेने रडू लागली राजा व राणीने ज्ञानीजनांशी चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुणेकृत्ये केली पण ब्रह्मतेच्या पातकाचे क्षालन होईना मग राजा तीर्थयात्रेस निघाला मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्याला महात्पस्वी गौतम ऋषींचे दर्शन घडले गौतमांनी त्याची आस्थेने चौकशी केली राजाने त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले राजा एकदा मी गोकर्ण यात्रेस गेलो होतो दुपारी विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसलो असताना एक वृद्ध आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर चांडाल स्त्री दृष्टीस पडली ती मरणोन्मुख अवस्थेत होती तिचे प्राणोत्क्रमण होताच शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली ते चांडालीस शिवलोकी नेण्यासाठी आले होते मी त्यांना विचारले ही चांडाल स्त्री एवढ्या उत्तम गतीस कशी प्राप्त झाली शिवदूत म्हणाले ऋषिवर्य ही स्वी पूर्वजन्मी ब्राह्मणकन्या होती तिचे नाव सौदामिनी अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली घरच्यांनी संबंध तोडले तेव्हा तिने एका धनिक क्षुद्र तरुणाशी लग्न केले तिला एक पुत्र झाला ती मद्यपान व मांसाहार करू लागली एकदा मद्याच्या धुंदीत तिने मेंढ्याऐवजी गायीचे वासरू कापले त्याचे मांस रांधले ते स्वतः खाल्ले घरच्यांना खाऊ घातले सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूपच पश्चाताप वाटला मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले तिला चांडाल स्त्रीचा जन्म मिळाला ती जन्मांध व कुरूप होती मातापित्याच्या निधनानंतर ती निराधार झाली कुष्ठरोगाने तिची पार दुर्दशा झाली ती भीक मागून गुजराण करू लागली एकदा महाशिवरात्रीस ती भिकायांच्या सोबतीने गोकर्णास आली कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत उपोषण शिवार्चन शिवकीर्तन श्रवण व जागरण घडले महाशिवरात्रीस तिच्याकडून क्षेत्री ही जी पुणेकर्मे पडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा तूही तेथे जा तुझी सर्व पातके जळून जातील ब्राह्मणीच्या शापाचेही निवारण होईल गौतमांच्या आज्ञेनुसार मित्रसह राजा गोकर्ण क्षेत्री गेला तेथे एकनिष्ठेने शिवाराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाला शिवकृपेने त्याचे कल्याण झाले नामधारका क्षेत्राचे माहात्म्य व पावित्र्य धोर म्हणूनच श्रीपाद तेथे राहिले